नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. परशा आणि आर्ची अनेकांचे क्रश आहे. रिंकू राजगुरू तिच्या दिलखेचक अदांनी चाहत्यांचे लक्ष वेधून घेत असते. अनेकदा रिंकू राजगुरूला तिच्या लग्नाबाबत प्रश्न विचारला जातो. चाहत्यांना अभिनेत्रीच्या पर्सनल लाईफबद्दल जाणून घ्यायला नक्की आवडतं. रिंकूने शेअर केलेल्या एका फोटोमुळे तिच्या डेटिंगच्या चर्चा रंगल्या होत्या. त्यामुळे अभिनेत्री नक्की कोणाला डेट करत आहे असा प्रश्न पडला होता. आता खुद रिंकूनेच ती सिंगल आहे की कमिटेड याचा खुलासा केला आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रिंकूने सोशल मीडियावर आस्क मी सेशन घेतलं होतं. यामध्ये चाहत्यांनी विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तिने दिली. मात्र एका चाहत्याने रिंकूला थेट तिचं रिलेशनशिप स्टेटस विचारलं. तू सिंगल आहेस का असा प्रश्न त्याने विचारला. चाहत्याच्या या प्रश्नालाही रिंकूने एक सुंदर असं उत्तर दिलं. रिंकू म्हणाली, हो, मी रिलेशनशिपमध्ये आहे. त्यासोबतच रिंकूला चाहत्याने प्रेमावर विश्वास आहे का असं देखील विचारलं. त्याला सुद्धा रिंकूने हो असं उत्तर दिलं. दरम्यान रिंकूने या सेशनमध्ये तिच्या करिअरबद्दलही अपडेट दिले. रिंकू लवकरच टॉलिवूड सिनेमातही दिसणार आहे. रिंकू लवकरच हॉलिवूड सिनेमामध्येही दिसणार आहे. चिन्नी या सिनेमातून ती साऊथ सिनेमा सृष्टीमध्ये पदार्पण करत आहे. या सिनेमाचं शूटिंग सध्या सुरू आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना रिंकू राजगुरू हिच्याबद्दल काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.